वासरू लय ताटमोडीच निघते बघ.
ताट आहे.
भयानक वासरू ताटमोडीच निघ.
ढालगाव कारजाळ.
हा.
ढालगाव कारजाळ आणि ते सिद्धापूर खान तीन लाईनी एकाच झाल्या.
पण शर्यत क्षेत्रात जे सिद्धापूर खान पळवून दाखवत दाखवायला चान्स संधी भेटली बघ.
हो.
म्हणजे उद्या तुला वासरू ठेवायचं असलं तर ठेवू शकतो, नसेल तर शर्यत क्षेत्रातला योग्य माणूस आपल्याला जर भेटला समज, त्या योग्य माणसाला चांगला व्यवहार करून आपण वासरू त्याच्या ताब्यात देण्यासारखं झालं. आलं का तुझ्या लक्षात? फक्त शर्यत क्षेत्रातला ओरिजिनल नैसर्गिक विचाराचा मूळ स्वरूपाचा एखादा माणूस भेटला धडपडणारा स्वतः बरं का, मालक एकीकड, बैल एकीकड, परत ते सांभाळणारे एकीकड, खर्च करणारे दुसराच, म्हणजे उंटावरनं शेळ्या हाकणारा एखादा मालक असला तर त्या ठिकाणी ह्या बैलाचं भविष्य आपल्याला घडलेलं दिसून येणार नाही.
स्वतः स्वतः.
मात्र जातीनं स्वतः वासरू घेऊन स्वतः त्याचं सगळं बघणारा माणूस कोण?
स्वतः मालक पाहिजे.
मालक. त्याचं संगोपन म्हण, चारा म्हण, खर्च म्हण, परत सराव म्हण, सोबत एखादा असणारा बैल म्हण, एखादा घोडा, म्हणजे ह्याच्यासोबत जे काय सरावाला टाकणार आहे तो सुद्धा बैल शहाणा पाहिजे बघ. बैल असो नाही घोडा असो. आणि ड्रायव्हर, त्यातल्या त्यात महत्त्वाचा भाग ड्रायव्हर. आणि ह्या सगळ्याला सोडून त्याला चारतेत काही महत्त्वाचं आहे बघ. म्हणजे जो नैसर्गिक खुराक चारणार आहे तो पण खूप महत्त्वाचा आहे शरीर क्षेत्रामध्ये बघ. हां, मग आता ह्याला जन्मल्यानंतर तू काय निर्णय घेतलाय, ठेवायचा का द्यायचा एखाद्या चांगल्या ठिकाणी?
नाही, मी
स्वतःचा अभ्यास काय झालाय तुझा?
सध्या तरी मी आपल्या मनात ठेवण्यासारखंच आहे.
हां, बर. आता बापले की एका ठिकाणी आहेत, बरोबर?
होय.
हा बाप सर माग, सर माग आहे, उभा कर त्याला व्यवस्थित. गाय कधी येईल?
29 तारखेला.
29 तारखेला येईल ना?
मग चार मुलं झाली ना बैलाच्या?
चार झाली, चार. चारी पण वासरं कोंडच पडली.
हां, तुझ्या गेल्या झालेले 3 नंबरचा खोंड.
हां, आपलाही 3 नंबर.
हां हां, बस. बरं बरं. या बैलाची वासरे शर्यत क्षेत्राला आणि वळू क्षेत्राला किंवा हाऊस म्हणून तिन्ही कामासाठी सुद्धा ठेवता येतात. आ
काटक पडते ती वासरं.
हां, काटक नाही वासरू आता तुझ्या गाईच पडले का नाही? हे वासरू दोन्ही क्षेत्राच काम करू शकते. आता वासराचा तू स्वतः काय निर्णय घेतलाय का?
कुठल्या?
झालेल्या?
नाही, आपण सांभाळायचं ठरवलं.
बरं, आणि भविष्यात मी जर वेळेवर निर्णय घेतला तर त्याचा?
निर्णय घेतला तर करायचं आहे त्याचा.
बघ हां.
होय.
म्हणजे भविष्यात मी जो काय त्याचा निर्णय घेईल ते मान्य आहे का तुला?
होय होय.
त्या वेळेला बघून,
होय.
त्याच्या वाडीला बघून व्यवस्थित. हां.
निर्णय चुकीचा जात नाही.
काय म्हणला?
निर्णय चुकीचा जात नाही.
कोणाचा?
तुमचा.
कधीपासून कळालं तुला माझा निर्णय चुकीचा जात नाही?
एक वर्ष झाला अनुभव आला.
आला अनुभव?
होय.
अशी कोणती घटना सांगता येईल तुला?
घटना म्हणजे सध्या ही शंभूवरनं सगळा मी अनुभव घेतला.
बर, काय अनुभव आला तुला शंभूवरनं?
हे लोकांनी ज्यावेळेस नावं ठेवली सुरुवातीला घेतल्यानंतर, बैल निवडत नाही किंवा बैल असा होईल तसा होईल, बैलाला पायाचा प्रॉब्लेम आहे सगळा.
हां हां हां. हां. बर.
पण त्या सगळ्या गोष्टीला विरोध जाऊन बैल सांभाळा.
हं, हं, हं.
कारण की साहेबांनी सांगितलं होतं की फक्त काही दिवस जरा संयम ठेवायला म्हणले, थोड्या दिवसांनी व्यवस्थित होते, सगळे तोंड आपोआप बंद होते.
हं, हं, हं. त्याचा पुरावा?
पुरावा त्या जसे वासरू पडायला लागले तसे सगळ्यांचं ते वेळेवर गणित घडत चाललं.
हं, हं, हं. गणित घडलंय वेळेवर सगळं. सचिन, बैल घेतल्यानंतर काय म्हणत होते लोक?
हेच की बैल बाद आहे पायाला,
हां.
बैल पुढं निवडणार नाही.
हां हां हां.
घेतलं तर म्हणजे बैल एवढा खराब आहे.
हां.
बैल परत अजून मग पायात पुढचे काय काय जणांना म्हणणं आलं पुढच्या पायात मेट्याला बैल असा बाक होईल.
बर.
विषय काय झाला त्यात फक्त साहेबांचं सांगणं आणि आमच्या दोघा चुलत्या पुतण्यांचं काकांचं ठरल्यामुळं आम्ही पुढची कुठली हालचाल केली नाही.
हं, हं. बर. हं, हं.
एका जागेवर स्थिर राहिलो. गप रे.
बर बर. आत्तापर्यंत बैल घेतला, बरोबर आहे?
होय.
बैल वाढवला, मोठा केला. हड्या हट, बैलाला मोकळा तर सोडायचं ना कधी. हां, धरून उभं तसं. होय सचिन, बैल ज्या वेळेला घेतला, लोक ज्या वेळेला नावं ठेवत होती त्यावेळेला आत्मविश्वास किती होता तुम्हाला?
त्यावेळी तसं म्हणायला गेलं तर कसं आहे लोकांचं, मी स्वतः बैल घ्यायला एक 10 जणांना घेऊन गेलो असेल 3-4 वेळा.
बर. हां, 10 जणाला.
पण त्यांनी नाकारल्यानंतर मी पण माघारी आलतो.
हां.
पण विषय परत कसा झाला, काका काय म्हणले, तू घे नाही तर काय तर कर, बैल मी दारात आणणार आहे. मग मी म्हणलं तुमच्या विचारानं बघा, मी आमचं बी तुम्ही झालतं दोघांचं घेताना.
बर. हां, कशामुळे तुम्ही झालं?
लोक तुम्ही म्हणजे मला कसं व्हायचं आता 5-6 जण म्हणायचे बाद आहे बैल, असा आहे तसा आहे.
हां.
मग काका तर म्हणायचा बैल पुढं चांगला होता. मग काकाचा अनुभव वेगळा, माझा वेगळा, मी नवीनच होतो, मला काय माहीत नव्हतं.
हां.
मग काकांनी परत धाडस करून बैल घेतला.
बर.
परत मग ते भारत मामांनी वगैरे सगळं त्यांना व्यवस्थित सांगितलं. भारत मामांनी त्यावेळेस शब्द दिलता मामांना, आमच्या काकांना, की बैल जर नाही वासराला चांगला निघाला, बैल जर नाही निवडला तर चालू किमतीला बैल तुमचं पैसे देऊन बैल माझ्या दारात बांधतो, असा विषय आहे.
हां. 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 बर बर.
हे भारत मामाने सांगितलं होतं. मग बैल हा मला दिला नाही, काकांना बैल दिला भारत मामाने.
बर बर.
फक्त कसं आहे, आम्ही अजून एकत्र असल्यामुळे परत सांगलीला जरा अपदा आहे तिथं बांधायचे वगैरे, म्हणून बैल इथं राहिला, ते इथंच राहिला.
बर बर. ज्या वेळेला बैलांना नावं ठेवतात लोक आणि तुमचंसुद्धा मन कुचंबलं होतं, बरोबर आहे?
होय, नाराज झालो.
मन नाराज झालं होतं. त्यानंतर गायी वाढतील, गायी येतील असं वाटलं होतं का?
नाही नाही, परत काकांचं एक वाक्य होतं, अजून बी कोणी पण ऐकावं मुलाखतीत, आमच्या घरच्या गायी भरवल्या तरी बास झाला, आम्हाला बाहेरच्या गायीची अपेक्षा नाही. हे वाक्य आहे अजून मुलाखतीत आहे, जुन्या पण आहे, आता पाठीमागच्या पण.
हां. हां हां हां. बर.
हां, आमच्या घरच्या गायी 4-5 भरवल्या तरी बास झाला, आमचा आम्ही रिझल्ट काढू काय.
बरोबर बरोबर. बर. मग आता जी गायींची संख्या वाढली किंवा सुरुवात झाली समज, हां, किती गायींची संख्या झाली आता?
होय होय होय. सध्या 80-82 झाले.
80 ते 82 गाई झाली.
हां,
80 ते 82 गाई होण्यासाठी किंवा एवढी वाढण्यासाठी खिल्लार शेतकरी शान परिवारचा काय हातभार लागलाय का?
खिल्लार शेतकरी शान म्हणजे परिपूर्णमय हा बैल त्यांचा असल्याने त्यांनी सगळं केलेलं आहे आणि त्यांच्या घरचीच वस्तू आहे, त्यामुळं आपल्याला त्यांच्यामुळं कुठंच अडचण आली नाही.
बर. नाही आली.
नाही नाही, कुठंच अडचण आली. त्यात भारत मामांचं आणि राजमळगे साहेबांचं सांगणं, वेळोवेळी मार्गदर्शन हे आपल्याला मिळाले.
सचिन, वाटलं होतं एवढं असं वातावरणात वाढ होईल?
नाही नाही, मला अपेक्षा नव्हती. म्हणजे मला स्वतः काका मस्त धाडसाने घेतला होता बैल, पण मला सुद्धा खात्री वाटत नव्हती की बैल एवढा मोठा होईल आणि माप होईल आणि त्याची पैदास एवढी चांगली पडेल.
हां. बर.
होय.
पैदास म्हणजे अपेक्षेपेक्षा आता म्हणजे काय जे आपल्या प्रमाणात जे अपेक्षा करतो आपण त्यापेक्षा जास्त प्रमाणात वस्त्र चांगली पडली.
हं, हं, हं.
आणि ते बी आदत वयापासून आता चौसा बैल चौशापर्यंतची वस्त्र आता दुसऱ्यातली पडले, ते अजून चौशातली पडायची.
बरं बरं बरं.
होय.
बरं, बैल संगोपन करत असताना किंवा त्याला सांभाळत असताना, गायवर सोडत असताना वेळोवेळी ज्या काही गोष्टींचं मार्गदर्शन असतं ते चॅनलकडून भेटतं का?
होय. होय होय. आम्हाला मला तरी प्रत्येक म्हणजे जसा बैल मी हाताळायला लागलो, गाय भरवण्यासाठी चालू केला, मला प्रत्येक गोष्टीचं मार्गदर्शन हे राजमार्गी साहेबांमुळे मिळाले.
हां. हां. बैल सांभाळत असताना किंवा घ्यायच्या अगोदरपासून वाटलं होतं का असं मार्गदर्शन करल कोणतरी किंवा आपल्यासोबत राहील एखादा?
नाही नाही, असं कोणीच नाही आणि कोण करूही शकत नाही.
हां.
प्रत्येक वेळेस सांगणं, प्रत्येक वेळेस जागेवर, प्रत्येक म्हणजे त्या क्षणाला पाहिजे त्या वेळेला येणं, सगळं सांगून जाणं हे क्वचितच आहे. हां, जाहिरात करतेली जातेली ती वेगळं, पण समोर येऊन वस्तूचं सांगणं, बाबा असं होतं तसं होतं, चुकीचं आहे हे, हे आपल्याला फक्त राजमार्गी साहेबांनी आणि भारत मामाने सांगितलं.
हं, हं. सचिन, शिक्षण?
शिक्षण माझं इंग्लिश मिडियमनं DTEd झाले.
हां.
2 वर्ष BCom केलं.
बरं. आता तू विचार करण्याचा तत्पर झाला आहेस, बरोबर आहे?
होय.
तर शिक्षण करून जो काय मार्ग प्रत्येक तरुण वर्ग घेतोय त्या मार्गात आणि ह्या मार्गात काय फरक आहे?
होय. फरक म्हणजे कसं आहे, आता जे ते परिस्थितीनुसार किंवा फॅमिली बॅकग्राऊंडनुसार सगळं राहतं सगळं.
बरं.
असा विषय. मग आपलं कसं आहे, मग शिक्षण झालं आहे सगळं, पण काय घरच्या अडचणीमुळं आपण म्हणजे त्याकडे जरा दुर्लक्ष केलं तर.
बरं.
आपल्याला नाद आहेच पहिल्यापासून, फक्त वळू क्षेत्रात आम्ही पहिल्यांदा आहे.
हं. हं, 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 हं.
बैल आमच्या आजोबापासून आहेत पहिल्यापासून.
बरं बरं.
फक्त वळू क्षेत्रात हे धाडस आपण केलं नाही, आमच्या काकांनी केलं.
बरं बरं.
फक्त त्यांना आपण साथ दिली.
हं, हं, हं. मग आता असं वाटतंय कॉन्फिडन्स आलाय का, आत्मविश्वास आलाय की शिक्षण करून जे काय आपण बाहेर करतो जगामध्ये, हां, त्याच्यापेक्षा कितीतर पटीने ही आपल्या अंगणात ताकद आहे.
आत्मविश्वास. होय. होय, कसं आहे माहिती आहे का,
हं.
न शिक्षण घेऊन नोकरीच करायची, नोकरी करून पैसाच मिळवायचा आणि पैसा परत आपल्या शरीरासाठी वापरायचा.
हं, हं.
कशासाठी? नोकरी केलं झालं, सगळं झालं, नोकरी लागली, पेमेंट मिळायला लागलं, पण तोच पैसा परत दवाखान्याला घालवायचा. पण हे तर तसं नाही ना.
हं, हं.
हां, आज मी मला वाटतं माझ्या आयुष्यात फक्त 2 मोठं दवाखाने झाले आत्तापर्यंत, नाही चालायचं नाही तर त्याच्यावर तर आपल्या गोळीसुद्धा नाही.
बरं. हं.
आणि देशी गाय जाई पहिल्यापासून नाद आहे, त्यामुळं
तू लहानपणापासून कधी शिक्षण करत असताना शिक्षणाच्या आधी ठरवलं होतं काय मला वळू मालक होईल म्हणून तू?
नाही नाही, अजूनसुद्धा मला म्हणजे शाश्वती वाटते माझी, मला वाटते की याला आपण एवढं धाडस केलं आहे बाबा, कोण तर आपल्या लोक घरी चार लोक येते ते आपल्याला चांगलं म्हणते ते.
हां.
नोकरीत तसं नाही ना.
ते लोक कोणामुळे येते ती सचिन, कशामुळे यायला लागलीत लोक? किंवा लोकांना निरोप कोण दिलाय?
लोक हे फक्त लोकांना निरोप हा खिल्लार शेतकरी शान चॅनल राजमळगे साहेब यांच्यामुळे फक्त सगळं घडलं.
ते तुला इथे सांगतात का आल्यावर की राजमळगे साहेबांनी आम्हाला सांगितलं किंवा त्यांच्यामुळे आम्ही इथं आलो?
होय होय. प्रत्येकजण नाही नाही, आपल्याकडे जे येतोय माणूस प्रत्येकजण साहेबांचा कॉन्टॅक्ट झाल्याशिवाय येत नाही.
हां.
गाय भरवण्यासाठी असू द्या किंवा असं भेटण्यासाठी असू द्या, प्रत्येकजण हा साहेबांचा कॉन्टॅक्ट झाल्यानंतर परत मला त्यांचा पण फोन येतो आणि साहेबांचा पण फोन येतो की बाबा अशी अशी मंडळी आपल्याकडे यायला लागली.
हां हां. तू स्वतः चौकशी करतो का?
हो.
तुम्हाला माहिती कोणी पोचवली, तुम्हाला कोणी पाठवलं?
कसं आहे माहिती आहे का, त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट केल्यानंतर डायरेक्ट त्यांनी सांगतात आपल्याला, आम्हाला राजमळगे साहेबांनी नंबर दिला आहे तुमचा, असा विषय.
हं. बरं. हं, हं. आता बैल असा कधीपासून लागलाय कराय?
बैल हा एक महिना होत आलो.
बरं. आता काय वाटतंय तुला इथून पुढं? आता तू एवढं जवळ गेलायस आणि एवढं आता धरतोयस, आता इथून पुढं?
नाही, मागच्या म्हणजे महिन्या 2 महिने गोष्टी वेगळी, धाडस करत होतो धरायला एकटा, पण सध्या मला सुद्धा धाडस होईना बैल एकटा धरायला.
हां. हां. खरं आहे का?
खरं आहे.
बरं.
कारण पहिला बैल असं निवांत उभा राहत होतो, पण आता ह्या 15-20 दिवसात बैल अंगावर धावतोय.
हां. बरं बरं. मग आता इथून पुढं काय प्लॅनिंग केलं आहे तू?
काय आता 2 माणसाचं नियोजन करायचं
बरं.
सोडण्यासाठी.
हे नियोजन मी कधी सांगितलं होतं?
हे नियोजन मला वाटतं बैल चालू करायच्या आधी पण सांगितलं होतं, बैल वयात येईल तसा बैल मारणार.
बरं.
भारत मामाने पण सांगितलं होते बैल वयात चौथ्या सायदाच्या आसपास आला बैल अंगावर पळणार, तू किती जरी माया लावली किती जरी सांभाळला तरी.
हां हां हां. हं. खाणीवर जायचं ते जाणारच.
हां.
बरं. आत्तापर्यंत आज जी माणसं आलीत ती कुठून आलीत, काय कुठं बघायला?
सध्या माणसं म्हणजे गाय बघायला इकडं सातारा, कराड, परत इकडून इंदापूरपासून, तुळजापूर, सोलापूरपासून आले, अक्कलकोट
हां. हं. हं. बरं. बरीच लांबून आता येते.
लांबून, सांगली पण, सांगलीकडून पण आलेत भरपूर जण.
हां.
होय.
आता तुझे काय तुझ्या आयुष्यात अडचणी होत्या म्हणलास, मग त्या अडचणी आर्थिक असू दे, वेळेच्या असू द्या, कामाच्या असू द्या, आता त्या सध्या दूर झाल्याने वाटतात का?
हो हो, चालू आहे मग हळूहळू सगळं एक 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 कमी करायचं चालू आहे.
बरं. आणि येणाऱ्या प्रत्येक गायीची संपूर्ण माहिती, नाव, पत्ता, मोबाईल नंबर सहित आहे ना?
होय, डिटेल कुठल्याही गाईचं असू द्या, नाव, पत्ता, मोबाईल नंबर, त्यांचं सगळं हिस्ट्री, कुठून आले, गाव वगैरे सगळं भेटणार, कधी पण येऊ द्या कोणी.
हां.
हां.
ह्या सर्व बाबतीत खिल्लार शेतकरी शान परिवारानं मार्गदर्शन केलं आहे का?
हे सगळं साहेबांनीच सांगितलं. म्हणजे त्याचं म्हणजे पुरावा वगैरे काय असेल ते वासराचा गाईचा काय असेल ते व्यवस्थित आपल्याकडं लिखाण पाहिजे, कधी जरी कोण जरी आलं तरी.
हां. हं, हं, हं. हां हां हां.
शंभू घेतल्यापासून सचिन असं तुला कधी वाटलं नाही का की कोणाला तरी बोलावं आणि जाहिरात करत बसावं?
मला जसा बैल सांभाळायला मी सुरुवात केली, काका काही जवळ नव्हते इथं, फक्त त्यांचं इथं म्हणजे सांगणं असते सारखं असं तसं वगैरे, स्वतः बैलाजवळ मीच आहे.
ना व्यवस्थित पकड. हां.
पण मला आमच्या घरामध्ये काकांपेक्षाही साहेबांची मदत खूप झालेली आहे मला प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक वेळेवर.
बर. हां.
साहेबांनी सगळं सांगितलं, कसं हाताळायचं, काय करायचं, कधी कुठली गोष्ट ही करायची.
हां. मग तुझ्या जीवाला वाटलं नाही का कधी असा बैल मोकळा सोडावा, पळवावा, बुजवावा आणि मग व्हिडिओ करावे?
नाही नाही, मला मनाला स्वतःला वाटलं नाही.
हां.
बाहेरच्यांचा फोन आला तुम्हाला, जाहिरात दुसरीकडे करा, मोबाईल म्हणजे बैलाची जाहिरात दुसरीकडे टाका अजून.
काय म्हणून? हां. हां.
पण म्या म्हणलं आपण ज्या माणसाला शब्द दिला त्या माणसाला आपण सोडत नाही.
हं, हं, हं.
मी अजूनपर्यंत दुसरं कोणालाही आपल्या वस्तूपर्यंत पोचू दिलेलं नाही.
बरं का बाबा, का असं का वाटलं तुला?
कसं आहे माहिती आहे का, आता तुम्ही इथे येत आहे, सगळं सांगताय, तसं दुसरं येऊन 4 फोटो काढून जाहिरात केली, त्याचा बिझनेस तिकडे चालू झाला. उद्या जवळ कोण येणार आहे आपल्या? जवळ येऊन सांगणारा माणूस कोण आहे आपल्या?
बर बर.
आणि हर घटकाला येणं सोपं नाही ना.
हं, हं.
आता दुसरा समजा कुठल्या चॅनलची जाहिरात केली असती, ते येऊन त्या दिवसापुरता जाहिरात केली असती, त्यांना 4-5 दिवस किंवा आठवडापर्यंत फोटो वगैरे टाकला असतं.
हां.
पण परत पुढची माहिती किंवा एवढं सगळं कसं कधी काय करायचं काय नाही कोण सांगत नाही ना, कोणच सांगत नाही.
बर बर. बर.
मग कसं आहे, खिल्लार शेतकरी शान चॅनलचे मालक राज मळगे साहेब यांनी आपल्याला म्हणजे परिपूर्ण घरातल्या माणसासारखं सगळं मार्गदर्शन केलं.
हं, हं, हं.
असं कोणीही सांगत नाही.
आता तुझ्या जीवाला वाटत नाही का समाजात इतर जशा व्हिडिओ निघतात, समाजात चित्रीकरण होतं किंवा बैल असा मोकळा सोडावा किंवा बैलाला पाठीमागं बुजवावं किंवा चापकान फटकार मारावं किंवा वेगळा आवाज करावा आणि लांबून अशी मस्त व्हिडिओ करावी, ह्या बैलाबद्दल असं वाटत नाही का तुला?
हां हां, खरं सांगायला गेलं तर ह्या जातीवंत गोष्टी जाहिरातच करायला लागत नाही. जातीवंत गोष्टी ही त्याचं वय रूप वाढत जाईल तसं ती त्याचा ती रुबाब धावणारच आहे. आणि हे साहेबांचं पहिलं वाक्य होतं, वाढत्या वयाला चढतं रूप. त्यामुळे तसं ह्याचं काम चालू आहे खाण्याचं.
आणि बैल मोकळा सोडला तर सोडावा असं वाटतो का?
सोडा वाटून काय करायचं, ते अडचण परत वाढत जाते ते ना.
बर. काय वाटतं बैल सोडल्यावर?
एकदा जर बैल पिसाळला तर परत हाय असं उभा राहत नाही बैल सोडून दिला तर.
बर.
आणि खाण्याचं सिद्धापूर खाण्याचं एक वैशिष्ट्य आहे, वाढत्या वयाला चढतं रूप जसं म्हणते तसं ते खाण्यातून चालू आहे आतापर्यंत.
म्हणजे जे मूळ स्वरूपाचं जे आहे.
हाय आहे ते.
हं, हं.
तुला वाटतं बैल सोडल्यानंतर तो खरंच त्या रक्तातून दिसून येईल, त्या रक्ताचा दिसून येईल असं वाटतं बैल मोकळा सोडल्यावर?
नाही नाही, जसं आहे असं आपलं ओरिजिनल.
हां.
काय असेल त्याला उगाच ताणून बजवून मारून तसलं काय करायचं. त्याला काही न करता एवढा रागीटपणा आहे सध्या, काही न करता. दुसऱ्या माणसाला जवळ येऊ देत नाही, हात लावू देत नाही. म्या गाईवर सोडताना सुद्धा प्रयोग करून बघितला दुसऱ्या माणसाला.
हां.
बैल गाय सोडून डायरेक्ट माणसा अंगावर जातो गाय आल्यानंतर.
बर.
एवढं त्याचं बेकार आहे. पण एकटा जर असलो तर बैल काय करतो.
तुझ्या आयुष्यात ह्याच खाणीचा बैल सांभाळायचा, त्याच खाणीचा बैल सांभाळायचा असं कधी होतं का डोक्यात?
डोक्यात मग वळू सांगतो काय, वळू क्षेत्रात पहिल्यांदाच आहे.
हां.
हे काकांमुळे सगळं घडलं.
बर बर.
पण परत नाद लागला खाणीचा, सिद्धापूर खाणीचा नाद लागला.
परत लागला.
जसं बैलाचं रूप वाढत चाललं आणल्यानंतर, सांभाळणीनंतर परत मात्र असं वाटायला
पण लागायच्या आधी ह्याच खाणीत मला काम करायचं, त्याच खाणीत काम करायचं असं वाटलं तुला?
नाही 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 नाही.
हां.
मग अपेक्षा बाहेरचंच आहे तिथं.
बर.
हां, कधी विचार सुद्धा केला नव्हता एवढी मोठी वस्तू मी धरल. माझ्यात सुद्धा धाडस एवढं म्हणजे की बाबा एवढा मोठा बैल मी धरू शकतो, गाय भरू शकतो.
बर बर. पण ह्या खाणीला वेळेवरती धाडससुद्धा मागंपुढं करावी लागते आणि धाडसच्या सोबत दुसरी ताकदसुद्धा घ्यावी लागते.
होय
फक्त शेवटपर्यंत लक्षात ठेवायचं. हां.
होय
आणि गायवर सोडत असताना शक्यतो सगळी सिस्टीम असावी, सिस्टीम तयार करा.
होय.
आणि आलेल्या मनुष्यबळाचा वापर करा.
नाही
आणि मंडळी, ह्या व्हिडिओमधून प्रत्येकाला मी सांगतोय की कोणत्याही वळूकडे जावा, गाई घेऊन जात असताना गाईच्या सोबत जी मंडळी जात असते, जी माणसं जात असतात ती आपुलकीची असावीत किंवा खिलारप्रेमी असावीत किंवा त्या गोष्टीच्या ओढीची असावीत, अशी माणसं घेऊन चला. कारण प्रत्येकजण आल्यानंतर एवढ्या लांबून येतो, एखाद्या शेतकऱ्याला मदत म्हणून आपण हातभार लावू शकतो, अशा भावनेचा माणूस असावा सोबत. आणि जे गाईसोबत माणसं येतात की सचिन, तर त्यांना रिक्वेस्ट करायची. हां, कारण मनुष्यबळ कमी असतं घरी प्रत्येकाच्या, त्यावेळी त्यांना रिक्वेस्ट करायची आणि जी गाय भरवण्याची सिस्टीम असते ती सिस्टीम बनवून घ्यायची. ओके.
होय चालेल.
आता जी वासरं झाली, आता वासरं जी जन्माला आली, जी काय तुला अगोदर शंका होती वासरं जन्माची ती झाली का दूर?
होय, क्लिअर.
जी मनात भीती होती ती?
शंका आपल्याला नव्हती, आपल्याला तेवढा कॉन्फिडन्स भारत मामाने आणि राजसाहेबांनी दिला होता. फक्त कसा आहे, समाजातले चार लोक येऊन की बाबा वासराला तसं पडतंय, बैलाला असं आहे, वासरं चुकीच्या मार्गावर पडतील.
हां हां.
पण भारत मामांच्या आणि साहेबांच्या शब्दावर आम्ही बैलाचं संगोपन ठेवले.
हं, हं, हं. मग समाजातनं ऐकून किंवा लोकांचं ऐकून कधी अशी भीती निर्माण झाली का?
हां. नाही नाही त्याला होय होय, सुरुवातीला ज्यावेळेस काकांनी बैल आणला त्यावेळेस लोक येऊन घरी समोर येऊन, समोर म्हणजे अक्षरशः घरांच्यातल्या आमच्या घरातल्या फॅमिलीतल्या मेंबर समोर येऊन सांगून पोरांना असं केलंय तसं केलंय, चुकीच्या मार्गावर आहे, वस्तू बाद आहे.
हां. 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 बर.
लय म्हणजे ती गोष्ट थोड्या दिवसांना अजून उलगडणार आहे मी, त्या गोष्टीचा उलगडा करणार आहे.
हां हां.
कारण पण एवढा आहे की ज्या ज्या लोकांनी नावं ठेवली सध्या त्या लोकांनी ह्या बैलावर गाई भरवल्या त्या आपल्या
बर. हं. जे बैल आणल्यानंतर ज्या लोकांनी नावं ठेवले त्या लोकांनी गाय भरवलीत.
भरवले ते आत्ता चौशात.
बरं बरं.
होय, चौशामध्ये.
चौशामध्ये. बरं.
कारण जोपर्यंत गावात वासरू वगैरे पडले नाही, ते बघितलं नाही, तोपर्यंत लोकांना काय विश्वास.
हां.
पण ज्यावेळेस वासरू पडायला चालू झाली तेव्हापासून पॉझिटिव्ह वातावरण होत चालू झालं, असा विषय.
हां. बर.
पण आपल्याला खात्री दिली, त्यामुळं काय विषय नाही.
हां.
आणि आपण त्याचा विचारही केला नव्हता, मी पायाचा विषय डोक्यातच घेतला नव्हता.
हां हां हां.
फक्त आपल्याला साहेबांनी सांगितलं होतं सांभाळून त्या संगोपनावर ध्यान द्यायचं, विषय संपला.
हं. आता तुला आशा लागली नाही का माझी लय मोठी जाहिरात व्हावी, लय गाया याव्या, लय माणसे यावी,
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का,
हां, पैसा भरपूर मला यावा असं वाटत नाही का?
एका गोष्टीवर कुठं तर म्हणजे स्थिर राहिलं तर ते पुढं कुठं तर टिकणार आहे. जर समजा आपण चाल बिचाल केली, इकडं वाईस तिकडं वाईस केलं, ती कुठलं पदरात पडत नाही. ते धडा आपल्या बी उपयोगात नाही आणि पुढच्या पण उपयोगात नाही. त्यामुळं आपण हाही खिल्लार शेतकरी शान ह्या चॅनलवर कायम कट्टर राहणार, हा आपला शब्द आहे साहेबांना.
सचिन, जर तू चलबिचल केला तर काय काय तोटे होऊ शकतील?
विषय नाही ना. आता समजा जसं राजमागे साहेबांनी येऊन जसं सांगितलं आपल्याला, वस्तू अशी सांभाळा तशी सांभाळा किंवा त्याचं असं करा, प्रत्येक वेळी गोष्टीला जागच्या जागी सांगितलं, तसं दुसरा चॅनलवाला सांगत नाही आपल्याला. मी लिहून देतो तुम्हाला, तुम्ही हेच करा तेच करा, हे शक्य नाही, कोण सांगत नसतं,
बर. जर एखादा चुकून नशिबात सांगणारा भेटला तर?
शक्यच नाही. मला तर वाटत नाही. माझ्या म्हणजे मी जेवढं आता चॅनलवर बघितलंय, काम बघितलं, दुसऱ्या चॅनलचं बघितलं, पण फक्त त्यांचं व्हिडिओ पुरावा दावायचा एवढाच. आणि साहेबांचं काम कसं असतं, पुराव्यानिशी म्हणजे खात्रीशीर पुरावा मूळ स्वरूपाचा.
बर बर.
हां, तसं कोणीही सांगत नाही दुसरं.
सुरुवातीला असं पण घडलं असेल ना, बैल आणल्यानंतर हा खरंच सिद्धापूर खाणीचा आहे का ही खात्री करून देण्यासाठी किंवा आत्मविश्वास ढासळण्यासाठी चर्चा झाली असेल ना?
हो हो, चर्चा झाली. नाही नाही, मी काकांना म्हणजे आता सांगण्याची वेळ आली, मी काकांना 3 महिने विचारत होतो, कारण बाहेरनं चर्चा चालू झाली की हा तिकोंडी लाईनचा बैल आहे.
हां.
मी साहेबांना, मी काकांना सांगायचो, साहेबांना तुम्ही विचारा की बाबा बैल खरंच कुठल्या खाण्यात आपल्याला पुरावा.
हं.
ज्यावेळेस साहेबांनी बैलाची तारीख दिली, नाव दिलं ते वहीचं, त्यावेळेस मला विश्वास पडला.
हं.
तेव्हापासून माझ्या मनातली शंका गेली.
हां हां हां.
पण आपल्याला साहेबांनी जवळजवळ मला वाटतं 150 ते 175 फोटो आहेत आपल्याला लहानपणी. वासरू जन्मल्यापासून माया अजून हिस्ट्रीला आहेत मोबाईलमध्ये. ते सगळे फोटो माझ्याकडे पुराव्यानिशी आहेत अजून.
बर.
होय.
मग त्यानंतर खिल्लार शेतकरी शान परिवारावर विश्वास बसला का?
विश्वास तेव्हापासून आपण कट्टरता पाळायची डोक्यातच ठेवलं.
सचिन, कट्टरता म्हणजे काय नेमकं? कट्टरता पाळल्यावर काय होणार आहे?
कट्टरता म्हणजे कसं आहे माहिती आहे साहेब, एखाद्या व्यक्तीवर तुम्ही जर विश्वास ठेवला तर तो कडपर्यंत न्या. समजा त्या व्यक्तीबद्दल तुम्हाला दुसरं कोणी काहीतरी सांगते म्हणून तुम्ही त्या व्यक्तीला टाळाटाळ करू नका किंवा त्या व्यक्तीच्या कामाबद्दल शंका कुशंका निर्माण करू नका. दुसऱ्याच ऐकण्यापेक्षा तुमच्या मनाला जे वाटतंय ते तुम्ही करत चला.
ठीक आहे सचिन, वेळेनुसार जो वेळ दिला तो खूप अनमोल वेळ दिला, महत्त्वाचा वेळ दिला. इथून पुढं भविष्यात भेट होत जाणार आहे, मार्गदर्शन होत जाणार आहे आणि वेळेवरती ज्या काही गोष्टींना अडथळा येणार आहे त्या प्रत्येक अडथळ्याला सामोरे जाऊन आज कट्टर समर्थक खिल्लार पालक आणि खिल्लार शेतकरी शान परिवाराचा सदस्य म्हणून जर राहिल्यास तर जे काय पुढचं आयुष्यात मिळवणार आहे ते तुझ्या नात्यात कधीही, तुझ्या गावात कधीही किंवा तुझ्या वयाच्या वर्गामध्ये कधीही कोणी मिळवलं नाही ते तू मिळवू शकणार आहे.
घडलं बी नाही आणि घडणार बी नाही इथून पुढं.
ठीक आहे.
हो.
धन्यवाद.
धन्यवाद.
सोड. थोडं लांब सोड.